दसऱ्यासाठी झेंडूच्या फुलांना विशेष मागणी असते. दसरा विजयाचं प्रतीक आहे. या दिवसात वातावरणात आनंद पसरलेला असतो. झाडांवर फुलं बहरू लागतात. झेंडूचे फूल जणू हसू लागतात. अशात या सणात झेंडूची फुलं घरोघरी सजावटीसाठी, पूजेसाठी, कामासाठी घेतली जातात. देवपूजा, शस्त्रपूजा, आयुधपूजा तसेच वापरातील यंत्र, वाहनं व प्रवेशद्वारावर सजावटीसाठी झेंडूंचा वापर होतो. तर झेंडूची फुलेच का महत्त्वाची? खरं तर यामागील कारण म्हणजे झेंडू सोप्यारित्या उपलब्ध असणे आहे. आपल्या पिवळ्या आणि केशरी रंगामुळे हे फूल खास आहे. या रंगामुळे ते सोनेरी असल्याचं जाणवतं आणि तसेही पिवळा, केशरी किंवा सोनेरी रंग शुभ मानले गेले आहेत. झेंडूच्या फुलांचा रंग विजय, हर्ष आणि उत्साहाचे प्रतिनिधित्व करतं. या फुलांचं धार्मिक महत्त्व इतर फुलांपेक्षा अधिक आहे. म्हणून विजयाच्या सणावर झेंडूच्या फुलांची सजावट आणि पूजेसाठी हे फूल वापरण्याचं महत्त्व आहे. या फुलाला हिरण्यगर्भ पुष्प देखील म्हणतात. हिरण्य म्हणजे सोनं आणि त्याच्या रंगासारखे फूल म्हणजे झेंडू. झेंडूची फुले इतर फुलांच्या तुलनेत जास्त काळ टिकतात. साधारण 2 ते 3 दिवसही फुले कोमेजत नाही. एकाच रंगांमध्ये विविध छटा, लहान मोठे टोकदार पसरट पाकळ्यांचे आकार आकर्षण वाढवतात. झेंडू ही अशी एक शोभेची फुलं देणारी औषधी वनस्पती आहे. झेंडूची फुले बहुउपयोगी आहेत. या फुलझाडांची लागवड संपूर्ण भारतात होते. झेंडूचे झाड सुमारे अर्धा ते 1 मीटर उंच असते. झेंडूमध्ये पिवळा झेंडू आणि नारिंगी झेंडू हे दोन प्रकार आहेत. झेंडूच्या काही जाती मेक्सिकोतून भारतात आल्या आहेत. झेंडूची फुले चवीला तिखट, कडू आणि तुरट असतात. ती अपस्मार, आकडीत उपयोगीही आहेत. झेंडूची फुले मूळव्याध, मूत्रपिंडाची दुखणी आणि स्नायूंच्या दुखण्यावर गुणकारी आहेत. फुलांचा रस कानदुखी असल्यास कानात टाकतात. तसंच झेंडूची पाने केसतुडी आणि कानपुळीत लावण्यासाठीही वापरतात.
यावर्षी गोंड्यांच्या फुलांना भरपूर मागणी आहे. बाजारात भरपूर माल आलेला आहे. 2 दिवस घरीच गेलेलो नाही, इकडेच आहे. गोंडा आहे आता 100, 120, 80, जसा माल मिळेल ना त्या भावाने विकला जातोय.
कारण ते आपला दसरा 3.5 मुहूर्तापैकी एक सण आहे आणि तो त्याच्यासाठी गोंडा हा शुभ कार्यासाठी वापरला जातो, म्हणून गोंडा सर्वजण घेऊन जातात, म्हणून विकले जातात ते भरपूर जास्ती प्रमाणात. तर कोविडनंतर 2 वर्षानंतर हा सण आलेला आहे आणि सगळे सण यावर्षी भरपूर जोरदार प्रमाणात साजरे होत आहेत आणि गोंड्याला भरपूरच मागणी आहे. आणि काय यावर्षी मार्केट फुल एकदम भरपूर गर्दी आहे आणि काय कायमच चालू आहे, बंद केलेलंच नाही 2 दिवसापासून ते धंदा.